तर यानंतरचा जो शब्द आहे तो आहे अभिवृत्ती किंवा ॲटिट्यूड. तर ॲटिट्यूड जर आपला इंग्रजीमध्ये पाहिलं तर attitude is the settled way of thinking about something. ठीक आहे. तर याला जर मराठीमध्ये पाहिलं तर मराठीमध्ये याचा अर्थ होतो की तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या गोष्टीबद्दल किंवा एखाद्या वैचारिक म्हणजे एखाद्या विचारसरणीबद्दल तुम्हाला त्याबद्दल कशा काय वाटतं, ठीक आहे, की तुमच्या त्याबद्दल भावना कशा आहेत, ओके, तुमची विचारसरणी कशी आहे, तुमची वर्तन कसं आहे त्याबद्दल, तर त्या सर्व ज्या गोष्टी येतील त्या येतील अभिवृत्ती किंवा ॲटिट्यूडमध्ये. ठीक आहे. एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा की तुम्ही अचानक रस्त्याने जाताय आणि रस्त्याने तुम्हाला एखादा साप दिसतोय, तर सापाबद्दल तुम्हाला काय थोडी भीती वाटेल. ठीक आहे, कारण की तुमचं त्याच्याबद्दल जो अभिवृत्ती किंवा तुमचा जो ॲटिट्यूड आहे तो नकारात्मक आहे. तुम्हाला माहिती आहे की हा साप आपल्याला चावू शकतो, त्यामुळे आपल्याला इजा होऊ शकते. तर ही झाली अभिवृत्ती, तुम्ही कशा प्रकारे त्याबद्दल विचार करता. तर फक्त तुम्ही विचार करून तिथे थांबत नाही. जर तुम्हाला साप दिसला तर तुम्ही काय कराल की तुम्ही तिथनं दूर जाण्याचा प्रयत्न कराल किंवा तुम्ही, अं, त्याच्यापासून तुमचा स्वतःचा कशा प्रकारे बचाव करायचा आहे, तर ही जी ॲक्शन आहे, ठीक आहे, तर हे पण अभिवृत्तीचाच भाग आहे. तसेच समजा की तुम्ही रस्त्याने जात आहे आणि अचानक तुम्हाला एखादा तुमचा जुना मित्र किंवा मैत्रीण भेटली तर तुम्हाला तिथे काय वाटेल, तुम्हाला तिथे कुठेतरी सकारात्मक वाटेल. ठीक आहे, तुम्ही हसून बोलाल, तर हे काय झालं, तर हे पण अभिवृत्तीच झाली. ठीक आहे. सो अभिवृत्ती किंवा ॲटिट्यूड म्हणजे काय आहे, तर हे तुम्ही कशा प्रकारे एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या वैच-, विचाराबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं, ठीक आहे, तुमचं त्याबद्दल कशा प्रकारे वागणं आहे, तर ते सर्व येईल अभिवृत्ती किंवा ॲटिट्यूडमध्ये.